आपण पाहणार आहोत मुंबई A P M C Mumbai वाशि मार्केट येथील कांदा बाजारभाव तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. पाहूयात काय होते मुंबई A P M C वाशि मार्केटला आजचे कांदा बाजारभाव. गोळे कांदे एकोणतीस ते तीस रुपयाने गोळे कांदे विकले गेले, तर एक नंबर कांदा सव्वीस ते अठ्ठावीस रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. दोन नंबरचे कांदे चोवीस ते पंचवीस रुपये पर्यंत विकले गेले, तर गोल्टा कांदा एकवीस ते चोवीस रुपये, गोल्टी कांदा चौदा ते वीस रुपये, तर चोपडे कांदे दहा ते बावीस रुपयापर्यंत बाजारभाव आज वाशी मार्केट मुंबई येथे आपणास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.